सामान्य माणसाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सदैव त्यांच्यासोबत या भूमिकेवर ठाम राहून विटा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी आपल्या विसापूर सर्कल परिसरातील जनतेच्या विविध समस्या, अडचणी आणि मागण्यांबाबत तासगाव तालुक्याचे तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी यांची तासगाव येथे भेट घेतली. या भेटीदरम्यान वैभव पाटील यांनी स्थानिक नागरिक, शेतकरी, विद्यार्थी आणि वंचित घटकांच्या प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली. तहसीलदारांनी प्रत्यक्ष कार्यालयात थांबून जनतेच्या प्रमाणपत्र, दाखले, शेतजमिनीचे दस्तऐवज, उत्पन्न व रहिवासी दाखले तसेच विविध नागरी सोयींशी संबंधित अर्जांची तपासणी केली. संबंधित विभागातील अधिकाऱ्यांसमवेत समन्वय साधून ठोस निर्णय घेण्यात आले आणि अनेक प्रलंबित प्रकरणे मार्गी लावली. यावेळी वैभव पाटील यांनी सांगितले, सामान्य माणसाच्या डोळ्यातली आशा हीच माझी प्रेरणा आहे. त्यांच्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी प्रत्येक व्यथा ऐकून निर्णयाची दिशा ठरवणं हेच माझं कर्तव्य आहे. लोकप्रतिनिधी असणं म्हणजे केवळ निवडून येणं नाही, तर लोकांच्या दुःखात आणि संघर्षात त्यांच्यासोबत उभं राहणं हेच खरं लोकसेवेचं ध्येय आहे. या उपक्रमाद्वारे विटा सर्कलमधील जनतेला थेट प्रशासनाशी संवाद साधण्याची संधी मिळाली. तहसील कार्यालयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या समस्या, प्रमाणपत्रासंबंधी अडचणी तसेच नागरी सुविधांबाबत अनेक तातडीचे निर्णय घेण्यात आले. वैभव पाटील यांच्या नेतृत्वाखालील या लोकसंपर्क उपक्रमामुळे विसापूर सर्कलमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिकांनी या कार्याचे मनापासून स्वागत केले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, vita.